राणे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आहेत की भाजपचे खासदार आहेत कारण राणे आज शिंदेना कोण कोण भेटत आणि कोण कोण भेट भेटत नाही त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत आणि शिंदेच्या मध्ये मी भेटलो मधी तेव्हा राणे भेटले वैभव नाही भेटला तेव्हा राणे भेटले म्हणून आम्ही शिंदेच्या प्रवेश करतो अशा प्रकारचं राणे जर ओवापो करत असतील तर राणेंनी पहिलं सांगावं हो की आपण शिंदेला का भेटत होता आपण शिंदेला वारंवार का जात होता ते आम्हाला माहिती आहे की आपल्या मोठ्या मुलाचं पुनर्वसन करण्याकरता शिंदेचे तुम्ही वारंवार जाऊन तुमचे पालकर्ण झिजवत होता आणि आपल्या मुलाला काही करून आमदारकीचं तिकीट द्या अशा प्रकारची तुम्ही सत्ततेने विनवणी करत होता आज राणींनी आज माझ्यावरती वैभववरती प्रवेश करतोय म्हणून सांगताना पेक्षा राणेनी सत्ता आम्ही शिंदे जे आहेत ते राणेंना पाडण्यासाठी जिल्ह्यामध्ये जवळजवळ एक महिना पोटनिवडणुकीमध्ये इथे शिंदे तळ ठोकून हो होते शंभर माणसं घेऊन होते ते त्याचे स्नेही असल्यामुळे आमचे ते स्नेह आमचे जुने शिवसैनिक म्हणून स्नेह असल्यामुळे आम्ही शिंदेना भेटत होतो लोकोपी कामं लोकांची विकासाची कामं वैयक्तिक कोणत्या कामासाठी नव्हे किंवा प्रवेश करण्यासाठी मुळीच नाही राणी मी मात्र सांगावं शिवसेना सोडल्यानंतर राष्ट्रवादीकडे किती वेळा गेले काँग्रेसच्या मार्गडे अलवा प्रभारराव यांच्याकडे किती वेळा गेले आणि मग त्याच्यातून किती वेळा ते मुख्यमंत्र्यांचा शब्द जो त्यांनी शब्द दिला तो त्यांनी पाळला नाही म्हणून परत मधल्या काळात काँग्रेस सोडली परत काँग्रेसमध्ये गेले रक्ताळ त्या काळात रक्ताडलेले आहात हे सर्व आम्हाला आहे राणेनी आपल्या निष्ठेबद्दल बोलू नये आणि दुसऱ्याच्या निष्ठेबद्दल तरी कधी विचार करू नये मी मधल्या काळात पक्ष सोडला होता तो, तो कधी पक्ष सोडून सत्तेत गेलो नाही सत्तेच्या वेगळ्या पक्ष विरोधी पक्षात राहिलो आजही सोग्रही आलो तेव्हा शिवसेनेची सत्ता आहे म्हणून मी आलो नाही तर शिवसेनेची शिवसेना वाढवण्यासाठी आणि शिवसेना प्रमुखांचा एक शिवसैनिक म्हणून या ठिकाणी करतो राणे सातत्याने बाळासाहेबांचं नाव घेतात खऱ्या त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेण्याचा हो ना हो राणेंना मुळात अधिकार नाही आहे आज राणे या ठिकाणी सांगत असताना आपण गुजरामधल्या काळात काँग्रेस सोडताना गुजरातमध्ये जे तुम्ही गाडीतून लपून गेलात शहाना भेटायला की मोदींना भेटायला ते सगळं दूरचित्रवाणीवरून बघितलेलं आहे त्यामुळे तुमच्या भेटी आणि आमच्या भेटी ह्या वेगळ्या कामासाठी आहेत तुमच्या भेटी स्वार्थासाठी आणि तुमच्या भेटी सत्तेतली पदं मिळवण्यासाठी आणि तुमच्या भेटी आपल्या मुलांचं पुनर्वसन करण्यासाठी असल्याच्या होत्या आमच्या भेटीत असल्या नव्हत्या आम्ही विकास कामासाठी आम्ही माजी आमदार म्हणून मंत्र्यांना भेटू शकतो उपमुख्यमंत्र्यांना भेटू शकतो तत्कालीन मुख्यमंत्र्यांना भेटू शकतो सध्याच्या पण मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटू शकतो त्यामुळे राणीने एवढं समजू नये की आपणच काहीतरी विकास करतो आज राणी गोशाळेचं उद्घाटन अकरा तारखेला करणार आहे खऱ्या अर्थाने राणेंनी उद्घाटन करण्यापूर्वी आपल्या असलेल्या मुलगा पालकमंत्री यांनी ज्या प्रभात डेअरीतून अडीच कोटी रुपये शेतकऱ्यांचे ठकवले ते अडीच कोटी पहिले द्यावेत आणि नंतर लोकांना अशा प्रकारचा रोजगाराचा तुम्ही अमिष दाखवावं त्या असलेल्या शेतकऱ्यांना काबड कष्ट का कर करून जे दूध काढलं त्याला लावण्याचं काम आपल्याकडून झालं आहे त्यामुळे राणेनी हे सांगू नये राणी शेरा शेत गोळा करणार आहे तशा प्रकारचं गोमूत्र पण गोळा करण्याची गरज आहे कारण एका दूरचित्रवाणीतून पालकमंत्र्यांनी गोमूत्र मला गोमूत्र मला आवडतं गोमूत्र प्यायला बरं असतं तब्येतीला बरं असतं असं सांगितलं त्यामुळे गोमूत्राचा पण गोळा करून कुटुंबाला गोमूत्र पिण्यासाठी माझ्याकडून सल्ला आहे त्यामुळे राणीनी परत परत अशा प्रकारचं सांगून आपलीच मुलं काय ती बाबले दुसऱ्याचे कार्टे लागण्याचा प्रयत्न चालला था आहे तो राणेंचा जिल्ह्यातले लोक नव्हे पक्षातले विरोधी पक्षातले लोक आपल्या मुलांबद्दल काय बोलतात जरा खाजगीत ऐका म्हणजे तुम्हाला मुलांचं तुमचं कौतुक जे करताय ते दिसून येईल असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं युट्यूब चा चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव डॉट कॉम